shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अविवाहित मुलींचे लग्न जमण्यासाठी श्रावण महिन्यातील अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ज्या लग्नायोग्य मुली झालेल्या आहेत त्यांचे लग्न करायचे आहे. काही केल्या लग्न जमत नाही किंवा लग्न जमले तर काही ना काही कारणाने ते लग्न मोडते किंवा मनासारखा जोडीदार मिळत नाही. तो जोडीदार मिळावा यासाठी ही अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. लग्नाचा योग जुळून येत नाही अशा लग्नासंबंधी अनेक काही समस्या असतील तर त्यांनी या श्रावण महिन्यात आवर्जून ही सेवा करा. तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार नक्कीच मिळेल. त्याचबरोबर लग्नाचा योग जो आहे तो देखील लवकर येणार आहे. तर ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. श्रावण महिन्यात आवर्जून ही सेवा करा, अत्यंत प्रभावी सेवा आहे. या सेवेविषयी माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिना हा 5 ऑगस्ट सोमवारपासून सुरू झालेला आहे, म्हणजेच तो आज सुरू झालेला आहे आणि हा श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्मात त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या महिन्यात आपण सर्वजण भगवान शिवांची पूजा करत असतो, व्रत उपासना करत असतो, त्याचबरोबर माता पार्वतीची देखील पूजा करत असतो. तसेच या महिन्यापासून अनेक सणांना सुरुवात जी आहे ती होत असते. हे सण व्रत बघा आपण अगदी मनोभावे करत असतो. भगवान शिवांच्या पूजेबरोबर त्याचबरोबर सेवेबरोबरच ज्या मुलींची लग्न जमत नाही किंवा त्यांचे लग्नाचे योग येत नाही, त्यांना योग्य तो जोडीदार मिळत नाही. बघा कधी कधी असं होतं, कितीही शिक्षण घेतलेलं आहे, चांगला जॉब देखील आहे, वय उलटून चाललंय, परंतु लग्न काही केल्या जमत नाही किंवा कधी लग्न जमलं तर काही ना काही अडचणी, काही प्रॉब्लेम येतात आणि ते लग्न मोडतं. तर अशांनी ज्या मुली आहेत त्यांनी ही अत्यंत प्रभावी सेवा नक्की करा. तर बघा काय करायचं आहे, अगदी साधी आणि सोपी ही सेवा आहे. अगदी मनापासून केली तर त्याचे फळ जे आहे ते नक्कीच मिळते. तर उद्या श्रावण महिन्यातील पहिला मंगळवार आहे. मंगळवार म्हटलं तर तो देवीच्या उपासनेचा दिवस मानला जातो. तर आजपासूनच नवविवाहित मुली व लग्नास 5 पेक्षा कमी वर्ष झालेल्या महिला ह्या मंगळापूजन करत असतात. यामध्ये पत्री वापरून लक्ष्मी व महादेवांची पिंड पूजन करतात.
तर लग्नायोग्य झालेल्या मुलींनी जर हा एक मंत्र आहे तो मंत्र म्हणून जर पूजा केली तर नक्कीच लवकर लग्न जमते. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर तो मंत्र असा आहे: कुंकुमागुरुलिप्तांगा सर्वाभरण भूषिताम नीलकंठ प्रिया गौरी वंदे मंगलायाम. हा मंत्र म्हणत माता मंगळागौरीची जर षोडशोपचार पूजन केलं तर नक्कीच ज्या मुली लग्नात योग्य आहेत त्यांची लग्न जमणार आहे. बघा, कुठलीही सेवा अगदी मनापासून विश्वासाने आणि श्रद्धेने केली तर त्याचं फळ जे आहे ते निश्चित मिळतंच. तर ज्या मुलींची लग्न करायचे आहे त्याचबरोबर त्यांचं लग्न जमत नाही अशा मुलींनी हा जो मंत्र आहे तो म्हणून नक्कीच सेवा करा. यामुळे तुमचं लग्न लवकर जमणार आहे. तर मंत्र मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तिथून देखील तुम्ही पाहून हा मंत्र बोलू शकता. बघा, जितका जमेल तितक्या वेळा तुम्हाला बोलायचं आहे. अगदीच नाही जमलं तर तुम्ही एका कागदावर लिहून बघून जरी बोललात तरी चालणार आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.